आपलं नाव, पत्ता, कुठून आलाय?
मी सतीश वाघ, मी मुंबईवरून मित्रासोबत आलो. Kas Pathar तलावाचं, Kas Pathar नाव ऐकलं आहे. आत्ता रिसेंटली ऐकण्यात आलं की Kas पठारला हेरिटेजचा दर्जा मिळाला. त्याच्यात अगोदरसुद्धा ऐकून होतं. मला दर्शन घ्यावं, तिथले नजारे, तिथले निसर्ग सौंदर्य यांचे एकदा बघू, स्वतः बघावं, नेत्रसुख घ्यावं. तसे मित्रासोबत आलो इथे. इथले नजारे बघितले, खूप चांगलं वाटलं. कास तलाव बघितला आणि इथे एक रात्र आमची एक रात्री स्टे होता. इथं आम्ही थांबलो ''Sahyadri Pushp'' नावाच्या हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये थांबलो आणि चांगलं वाटलं. इथं स्टाफ तर खूप चांगला होता. वेळोवेळी त्यांनी तत्परता दाखवली, सेवा केली. इथलं जेवण, रात्री नॉनव्हेज खाल्लेलं, ते सुद्धा चांगलं होतं. दुपारी व्हेज खाल्लं, ते खूप छान होतं. स्पेशल सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे, त्यावर ते जे शेव टाकलेले आहेत ते खूप आवडले.
आणि भजी?
भजीसुद्धा छान होती. आणि इथला जो चहा आहे, जो आम्ही दोनदा घेतला आ आठवणी आवडीनं, तो चहा खूप चांगला लागला. त्या चहाची चव मला नाही वाटत दुसरीकडे कुठं पाहायला भेटेल. भेटली तर नक्की आणून सांगू तुम्हाला सुद्धा.
धन्यवाद.
धन्यवाद.